नमस्कार, मी दीक्षा रंदवे. आपण पाहत आहात KG news India मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या हळद वाढवणा येथे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती थाटामाटात साजरी. जळकोट प्रतिनिधी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील हळद वाढवणा गावात दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी महान साहित्यिक, दुबळ्या जनांचे व्यथा वेशीवर टांगून साहित्यरत्न सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी हळद वाढवणा नगरीचे सरपंच सत्यवान पाटील, ग्रामपंचायत सदस्य अरविंद पाटील, रामेश्वर पाटील, बालाजी सूर्यवंशी व ॲडव्होकेट राम नामवाड, माजी उपसरपंच शिवाजीराव इत्यादी उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी लहुजी साळवे मित्र मंडळ हळद वाढवणा यांनी परिश्रम घेतले. याच प्रसंगी उपस्थित असलेले सहशिक्षक पुंडलिक नाम वाड, धुराजी नामवाड, मानवी हक्क अभियान तालुका कार्याध्यक्ष मारुती नामवाड, प्राध्यापक बळीराम नामवाड, उद्योजक नामदेव नामवाड, परमेश्वर नामवाड, लहुजी सेना शाखा प्रमुख विठ्ठल समर्थ नामवाड, गोरख नामवाड, गुणाजी नामवाड, सूर्यकांत नामवाड, स्वप्नील नामवाड, गोविंद मारुती, गोरख मारुती, बाबू धोनीबा, माजी सैनिक नामदेव नामवाड, सूरज घाटे, नागेश नामवाड, कृष्णा नामवाड, किशोर नामवाड इत्यादी उपस्थित होते. KG news India Marathi, Jalkot.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.